कोल्हापूरकर म्हणजे पक्के खवय्ये. नेहमीच्या गावरान पदार्थांबरोबर आता कोल्हापुरात परदेशी पदार्थही मिळत आहेत. मूळ रशियन असलेला डेझर्ट प्रकार आता कोल्हापुरात लोकप्रिय झालाय. रवा, मैदा, कॉर्नफ्लोअर यांच्या मिश्रणातून गरम केलेल्या बेसवर विविध प्रकारचे चॉकलेट मिक्स करून डेझर्ट बनवलं जातं. ताराबाई पार्कमधील दामिनी हॉटेलजवळच्या Kolhapur वॅफेल्स या नावानं सुरू झालेल्या एका गाडीवर हा अतिशय चविष्ट पदार्थ खाण्यासाठी नागरिकांची नेहमीच गर्दी असते.
कोल्हापूरकरांना एखादा पदार्थ आवडला की लगेच तिथं लाईन लागते. तांबडा पांढरा यासह अनेक शाकाहारी पदार्थ तितक्या चवीनं आणि आवडीनं खाल्ले जातात. अस्सल महाराष्ट्रीयन किंवा गावरान पदार्थांसह कोल्हापूरमध्ये कॉन्टिनेंटल, चायनीज, थाई पदार्थसुद्धा मिळू लागलेत. मूळ रशियन बेस असलेला डेझर्ट आता कोल्हापूरकरांना भुरळ घालतोय. ताराबाई पार्कमधील दामिनी हॉटेल शेजारी Kolhapur वॉफल्स या नावानं सुरू असलेल्या एका छोटेखानी गाडीवर जय बोरुटी आणि विश्वनाथ कारंडे या दोघा मित्रांनी गेल्या 2 वर्षांपासून डेझर्ट उपलब्ध केलं. एका फास्ट फूड दुकानात काम करताना या मित्रांना डेझर्ट तयार करण्याची कल्पना सुचली आणि अल्पावधीतच हा पदार्थ कोल्हापूरमध्ये लोकप्रिय ठरला. जेवण झाल्यानंतर जसं आईस्क्रीम खातात तसंच चॉकलेटचं मिश्रण असलेला डेझर्ट ग्राहकांच्या पसंतीस उतरलाय. मैदा, गव्हाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर, पिठी साखर, दूध, दही, बटर यांचा वापर करून बेस बनवला जातो. तो विशिष्ट प्रकारच्या साच्यात ओतून गॅसवर गरम करून त्यावर 3 प्रकारचे वेगवेगळे चॉकलेट्स टाकून डेझर्ट तयार होतं. चॉकलेटवर मागणीनुसार वेगवेगळे फ्लेवर टाकून हा चवदार पदार्थ तयार होतो. लहान मुलांसह सर्वांच्याच आवडीचं डेझर्ट फक्त 70 रुपयात मिळत असल्यानं इथं ग्राहकांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते.